श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहेत. आज आपण सोलापूर येथील विजापूर रोडवरील रेवणसिद्धेश्वर महाराजांविषयी माहिती पाहणार आहोत. श्री रेणुकाचार्य रेवणसिद्धेश्वर महाराज आंध्र प्रदेशातील कोल्लीपाक स्थित श्री सोमेश्वर लिंगातून अवतरण प्रकट झाले. तेच पुढे रेवणा रेवणाराध्य सिद्ध रेवणसिद्धेश्वर रेणुकाचार्य या नावाने प्रसिद्ध झाले. पंचाचार्याचा बोध पेटवत संपूर्ण देशभर धर्मप्रसार व प्रचार करत ते विटा, रेणावी व मंगळवेढा मार्गे सोलापूर, पूर्वी सोन्नलगी या पावनभूमीत मेण्यातून आले व या पवित्र भूमीला त्यांनी नमस्कार केला. आपल्या अनुयायांसोबत उत्तर कसबा सातशे नव्याण्णव येथे येऊन किरीटेश्वर मठाच्या बाजूला असलेल्या ह्या वाड्यात आले. त्यांच्या पादपावन स्पर्शाने तेथे त्यांच्या पादुका स्पष्ट उमटल्या गेले गेलेल्या आहेत. त्या मंदिराला जुने रेवणसिद्धेश्वरांचे मंदिर म्हणून संबोधले जाते. त्यानंतर त्यांच्या अनुयायासोबत गौडांच्या वाड्यावर आले. पिता मुद्दगौडा व माता सुग्गला देवींच्या द देवींना दर्शन देऊन आशीर्वाद दिला. पुढे रेवणसिद्धेश्वरांच्या आशीर्वादाने सुगल्ला देवीच्या पोटी श्री सिद्धरामेश्वरांचा जन्म झाला. त्यानंतर शांत, पवित्र, निसर्गरम्य अशा विजापूर रस्त्यावरील प्रसिद्ध असलेल्या मोतीबाग परिसरात श्री रेवणसिद्धेश्वर ध्यान व लिंगपूजेसाठी बसले. त्याच ठिकाणी श्री रेवणसिद्धेश्वरांचे मंदिर आज रेवणसिद्धेश्वराची पंचमुखी व मध्यभागी गोमुख कासव असलेले पूर्वाभिमुख लिंग प्रस्थापित आहे. दररोज या मंदिरात दोन वेळा सकाळ व संध्याकाळ नित्यनियमाने पूजा होते. श्री रेवणसिद्धेश्वर संपूर्ण देशात लिंगदीक्षा देत शेवटी श्री रुद्रमुनीश्वर यांना पट्टाधिकार देऊन कोल्लीपाक स्थित सोमेश्वर लिंगात विलीन झाले. त्यांची जयंती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी त्रयोदशी दिवला प्रतिवर्षी होत असते. अशा पद्धतीने रेवण सिद्धरामेश्वरांचे सुंदर असे मंदिर असून तुम्ही दर्शनासाठी या. एक प्रकारे सात्विक आनंद मिळतो आणि ओम नमः शिवायचा मंत्र जाप करा किंवा ध्यानधारणे करण्यासाठी हे अत्यंत रमणीय असे सुंदर असे हे दगडी बांधकाम असलेले निसर्गरम्य असे परिसर आहे. मनाला एक प्रकारे सात्विक ऊर्जा इथे मिळते आणि एक मनशांतीसाठी अत्यंत सुंदर असे हे मंदिर आहे. एक सात्विक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते, मन शांत होते. अशा पद्धतीने रेवणसिद्धेश्वरांचे दर्शन घ्यावे. श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री.